हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णवी जयंती राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपतींचे जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय अभिवादन केले. Kolhapur जिल्ह्यातही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अभिवादन केले. शहर परिसरात शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांसह भव्य मिरवणुकाही काढण्यात आल्या. करवीर तालुक्यातील शिंगणापूर येथे शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. येथील जिव्हाळा फाउंडेशनच्या वतीने शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शाहूवाडी तालुक्यातही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पन्हाळगडावरून सकाळी शिवज्योती आणल्या गेल्या. वाद्यांच्या गजरात शिवप्रेमींनी मिरवणुका काढल्या. तालुक्यात ठिकठिकाणी शिवरायांना मान्यवरांनी अभिवादन केले. बीपीएनसाठी ब्युरो रिपोर्ट, Kolhapur.